लखनौच्या मालकावर kl राहुल अजूनही राग, अजूनही त्यांच्याविरुद्ध त्याच्यामध्ये संताप. आयपीएल मेगा लिलावापूर्वी सांगितलं असं काही. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटबद्दल मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल 2025 स्पर्धेची तयारी सुरू झाली असून मेगा लिलावासाठी संघ मालक सज्ज आहेत. बीसीसीआयकडे सूचना सोपवल्या असून त्यावर एकदा अंतिम मोहर लागली की संघ मालक पुढच्या रणनीतीसाठी तयार होतील, सज्ज होतील. नियम जाहीर झाले की कोणाला रिटेन करायचं आणि कोणाला सोडायचं हे ठरवता येणार आहे. असं असताना टीम इंडियाचा विकेटकीपर फलंदाज kl राहुलने आयपीएल मालकाबाबत एक विधान केलं आहे. त्याच्या विधानामुळे क्रीडा रसिकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कारण मागच्या पर्वात लखनौ सुपर जायंटची धुरा kl राहुलच्या खांद्यावर होती. या संघाचा मालकी हक्क संजीव गोयंका यांच्याकडे आहे. आयपीएल 2024 स्पर्धेत हैदराबादकडून लाजरवाना पराभव झाल्यानंतर संघ मालक गोयंका यांनी भर मैदानात राग व्यक्त केला होता. त्यामुळे त्याची खूपच चर्चा रंगली होती. आयपीएल लिलावात आतापर्यंत खेळाडूसाठी कोट्यवधी रुपयांची बोली लागलेली दिसून आली आहे. मिचेल स्टार्क हा आयपीएल इतिहासातील सगळ्यात महागडा खेळाडू ठरला होता, तर काही अनकॅप्ड खेळाडूंनाही मोठी रक्कम मिळाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर kl राहुलने निखिल कामतच्या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत असे म्हटले, एका प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की आयपीएलमध्ये बिझनेस बॅकग्राऊंड असलेले मालक रिसर्च करतात आणि संघ निवडतात, पण तुम्ही निवडलेला संघ प्रत्येक सामना जिंकेल असं होऊ शकत नाही. आकडेवारीच्या आधारावर तुम्हाला चांगले खेळाडू मिळू शकतात, पण त्यांच्यासाठी हे वर्ष खराब असू शकतं. खेळात प्रत्येक खेळाडूचा एक वाईट दिवस असतो. kl राहुलचं हे विधान क्रीडा रसिक संजीव गोयंका यांच्याशी झालेल्या वादासोबत जुळवत आहे. कारण हैदराबादने 10 विकेट्सने पराभूत केल्यानंतर संजीव गोयंका यांचा राग अनावर झाला होता. तावातावाने टीम डगआउटजवळ कर्णधार kl राहुलशी बोलताना दिसले होते. त्याचे हावभाव पाहून क्रीडा रसिकांनी काय अंदाज लावायचा तो लावला होता. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. पण त्यानंतर गोयंका यांनी kl राहुलसोबत डिनर आयोजित केलं होतं. तसेच वादावर पडदा टाकण्याचं काम देखील केलं होतं. kl राहुल आणि गोयंका यांनी तसं काही झालं नसल्याचं दाखवून दिलं होतं. त्याचे सोशल मीडियावरती फोटोही व्हायरल झाले होते. तर kl राहुल देखील लखनौ सुपर जायंट्स सोडण्याच्या तयारीत आहे.